नमस्कार, आपल्यासोबत आहेत पुरोगामी सहकार मंडळाच्या महिला उमेदवार सुरेखा ढोकळे. पुरोगामी सहकार मंडळाकडून तुम्ही उमेदवारी का केली, करावीशी वाटली बुवा?
सर्व सभासद बंधू भगिनींना नमस्कार. मी ढोकळे सुरेखा पारुनाथ, पुरोगामी सहकार मंडळ माध्यमिक शिक्षक सोसायटी निवडणूक 2025-30. चूल मूल आणि नोकरी सांभाळत असताना समाजसेवा करावी ही माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती. माझे पती ढोकळे पारुनाथ हे आदरणीय कचरे सर यांचे खूप दिवसापासूनचे एकनिष्ठ कार्यकर्ते असल्यामुळे मला त्यांनी ही छोटीशी संधी उमेदवारी देऊन दिलेली आहे. या संधीचे मी नक्कीच सोनं करेन ही तुम्हाला ग्वाही देते.
प्रचार करताना तुम्हाला सभासदांचा अनुभव कसा आला, कसा येतोय सध्या रोज तुम्ही प्रचाराला फिरताय?
प्रचाराची रणधुमाळी चालू असताना शाळा, शहर, तालुके, जिल्हे यांना भेटीगाठी, सभासदांच्या भेटीगाठी घेत असताना त्यामध्ये अनेक विरोधी पक्षाचे उमेदवार हे अपप्रचार करत आहेत. त्या अपप्रचाराला तुम्ही बळी न पडता पुरोगामी सहकार मंडळ हे एक पारदर्शी, पथदर्शी अशी आर्थिक संस्था आहे आणि या संस्थेमध्ये तत्पर कर्ज सभासदांना उपलब्ध करून दिले जाते. तसेच विविध प्रकारच्या त्यांच्या ज्या काही वेळोवेळी अडचणी आहेत त्या सोडविल्या जातात. आणि हे करत असताना त्या शाळेंना भेटी देत असताना सरांच्याबद्दल काम करण्याची त्यांची जी मार्गदर्शक तत्वे आहे सभासदांची ती आणि त्यांच्या सरांच्याबद्दल त्यांचा कचरे सरांबद्दल त्यांना अतूट असा विश्वास आहे. म्हणून असे विविध प्रकारचे अनुभव सभासदांकडून सरांच्याबद्दल येत आहेत.
तुम्ही निवडणुकीत काय वचननामा दिला सभासदांना?
सर्व सभासदांनी वचननामा हा वाचलेला आहेच, तरी सुद्धा त्यामध्ये कर्जाचा व्याजदर हा 7% स्थिर ठेवणे, सर्वच सभासदांच्या कर्जामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करून ती 30 लाखापर्यंत करणे आणि मयतने आपली विविध प्रकारच्या योजना, त्यामध्ये कन्यादान योजना, भाग्यलक्ष्मी योजना त्यामध्ये वाढ करणे आणि गुणवत्ता विद्यार्थी जे आहेत सभासदांचे त्यांना पारितोषिक दिले जाते, त्यामध्ये दुपटीने वाढ करणे आणि दिव्यांग जे व्यक्ती आहे सभासदांचे दिव्यांग सभासद तसेच सभासदांची जी मुलं आहेत त्यांना 1% सवलत देणे, त्याच्या अशा विविध प्रकारच्या योजना यामध्ये राबवून त्यामध्ये वाढ करणे अशी वचननामा त्यामध्ये दिलेला आहे.
शेवटी सभासदांना काय सांगाल तुम्ही, म्हणजे तुमच्या मंडळाबद्दल, पॅनलबद्दल?
शेवटी सभासदांना मी एवढंच सांगू इच्छिते की विरोधी पक्ष अपप्रचार करत असताना त्यांच्या अपप्रचाराला बळी न पडता पुरोगामी सहकार मंडळातील 21 उमेदवारांना छत्री या चिन्हावर ते येत्या 23 तारखेला रबरी फुलीचा शिक्का मारून विजयी घोषित करावे आणि काम करण्याची छोटीशी संधी उपलब्ध करून द्यावी एवढी सदिच्छा व्यक्त करते.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.